अहिलेनगर शहरातील सायदीप सह्याद्री हॉस्पिटलमधून कमी वजन असलेल्या जुळ्या बाळांना जीवनदान मिळाले आहे सायदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जुळ्या बाळांचा जन्म झाला त्यावेळी या बाळांचं वजन अवघे चारशे ग्रॅम आणि पाचशे ग्रॅम इतकं होतं प्रसूदित तज्ञ डॉक्टर वैशाली किरण नवजात शिशु तज्ञ डॉक्टर मेहवाश शेख डॉक्टर अनिल एक शिंगे आणि त्यांच्या टीमने अथक प्रयत्न करत या दोन्ही बाळांना जीवनदान दिलाय तर आज सत्तेचाळीस दिवसांनंतर हे दोन्ही बाळ सदृढ असल्याने त्यांना डिस्चार्ज देण्यात आलाय तर अत्याधुनिक नवजात शिशु विभाग आणि अनुभवी डॉक्टर्स व नर्सेस यांच्या टीम मुळे या दोन्ही बाळांना जीवनदान मिळाले त्यामुळे संबंधित दाम्पत्यांनी सायदीप सह्याद्री हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे आभार मानले नमस्ते मी डॉक्टर वैशाली किरण स्त्रीरोग तज्ज्ञ आणि वंध्यत्व निवारण तज्ञ म्हणून साईदीप सह्याद्री हॉस्पिटल मध्ये कार्यरत आहे गेले काही वर्षापासून आमचा इथं इन्फर्टिलिटी डिपार्टमेंट एस्पेशली आय वी एफ विभाग देवाच्या कृपाने छान पैकीचे सगळं काम चालू असताना लॉट ऑफ कपल्स ज्यांना मूल बाळासाठी खूप काय कष्ट उचलून म्हणजे दे हॅव लॉट ऑफ होप्स आठ वर्ष झालं दहा वर्ष झालं बारा वर्ष झालं पंधरा वर्ष झालं असं काही काय जोडप्यांना राहायला अडचण असून त्यांना आम्ही आय व्ही एफ माध्यमातून काही ट्रीटमेंट देणं योग्य जिथं वाटते ते करणारे आणि त्या दरम्यान काही लोकांना ट्विन्स होतो ऍक्च्युली कसा असतो आमच्यासाठी खरं खरं यश म्हणजे सिंगल बेबी पण काही कधी आपल्याला दोन एमिरो ट्रान्सफर केले आणि दोन्ही जुडले आणि दोन्ही धरले बाळ आणि त्या दरम्यान काही काही क्षमता थोडा कमी असेल किंवा इन्फेक्शन असेल असं काही कारणाने थोडासा दिवसच्या अलीकडे लवकर डिलिव्हरी होण्याची शक्यता पण असतो जे आम्ही त्याला मग हे सगळं पूर्ण अख्खा टीम वर्क आम्ही सुरुवातीपासून केलेले मेहनत त्याला मध्यंतरी समजा सातवा महिना आठवा महिना असा नऊ महिना तुमण्याची आधी डिलिव्हरी झालेले तसा बाळांसाठी आमच्याकडे इथं खूप म्हणजे परिश्रम आणि मेहनत करून करणारे आमचं न्योनेटॉलॉजिस्ट टीम आहे खास खासदर त्याच्यामध्ये डॉक्टर मेहवाज शेख आणि डॉक्टर शिंगे आमच्यासाठी खरं आमचं एन आय सी यू टीम एक वरदान आहे जिथं आमची इच्छा असते आई वडिलांचा ते बाळांचा सगळं सदृढ सुखरूप रूपा रूपाने घरी घेऊन जायचे जे तळमळ असते सगळ्यांचे ह्याच्यामध्ये कम्प्लीट भ्रूण तयार करणं सोडणं आणि त्याच्यानंतर कोटामध्ये सांभाळणं आमचं ड्युटी झालं बाहेर आल्यानंतर त्यांना चांगल्यापैकी पूर्ण सांभाळून त्यांच्याकडे देणं परत ते खरं यश म्हणते मी टेक होम बेबी रेट इज व्हॉट वी कॉल इस खर सक्सेस ऑफ आय बी एफ ह्या दरम्यान वी आर व्हेरी प्राऊड अँड रिअली हंबल एक धा, धाकणे म्हणून नाव नाही गेलं पाहिजे पण इट इज व्हेरी नाईस टू नो डॅट दे आर कमिंग फॉरवर्ड टू टेल खूप लोकांना अजूनही मनामध्ये हे सगळं मोठं मोठं काही सांगू नका आमचं ट्रीटमेंट बद्दल लावू नका मॅडम इन्स्टाग्राम सोशल मीडियावर सांगू नका इन फॅक्ट मला असं वाटतं लोक कर घेऊन पुढे येऊन लोकांना हे जे मानसिकता आहे माझ्याबद्दल काय विचार करणार सोसायटी काय बोलतील त्या मानसिकता सोडून पॉझिटिव्ह इमेज क्रिएट करण्यासारखं हे असं उदाहरण पुढे आले ना इट इज रिअली बुस्टिंग फॉर होल होल द द ऑफ टीम आणि सगळ्यांचा माझ्या हॉस्पिटलची जे कोणी याच्यामध्ये एफर्ट घातलेले सगळ्यांना मी मनापासून आभार मानते आणि आमच्यावर विश्वास ठेवून इथंपर्यंत आल्याबद्दल ढाकण्या परिवारांना खरं खरं मनापासून आभार आणि शुभेच्छा विषय इच्छा एक्सप्रेस करते मी थँक्यू सो मच नमस्कार मी डॉक्टर महब शेख मी सायदीप हॉस्पिटल सायदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये पीडियोट्रिशन वन युनिटोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे हे जे दोन बेबीज आहेत हे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमचे इथे डिलिव्हरी झालेली आहे ते दोघे आणि अतिशय कमी वजनाचे असून त्यांना आम्ही एन आयसीयू मध्ये आवश्यक ते उपचार केलाय साधारण त्यांना तीन महिने एनआयसीयू मध्ये ठेवून आता ते घरी व्यवस्थित राहतील अशी खात्री झाल्यानंतर आम्ही त्यांना आज डिस्चार्ज करून घरी पाठवत आहे त्यांचे हे दे... भीचणी काय ओ आता ना जन्माला आले तेव्हा त्यांचे ही मुलगी हिचं वजन सातशे ग्राम होता आणि हा मुलगा ह्याचा वजन पाचशे ग्राम होता तर त्यांना आवश्यक ते उपचार आपण एन आय सी मध्ये केला आहे आणि आता आज त्यांना आम्ही डिस्चार्ज करून घरी पाठवत आहे सायदेव हॉस्पिटल आज नाही सांगू शकत साईदेप हॉस्पिटल एन आय मधली अत्याधुनिक सुविधा सर्व एन यू टीम आणि आमच्या डॉक्टर्स यांच्या प्रयत्नामुळे आज या बेबीज जीवनदान भेटला आहे या निमित्ताने मी या निमित्ताने मी डॉक्टर वैशाली किरण राम आणि आमचे नमस्कार मी डॉक्टर आहे इथे साईदीप हॉस्पिटल मध्ये दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला आपल्याकडे प्रीमेच्युअर डिलिव्हरी झालेली आहे डाकणी यांचे बाळ आहेत ट्विन्स आहेत मुलगा पाचशे ग्रॅम मुलगी सातशे ग्रॅम मॅडम मी सांगितलं तसं आपण त्यांना काजीच्या पेटीमध्ये आवश्यक तो उपचार आणि वेळेवर जो काही आवश्यक उपचार पाहिजे तो दिलेला आहे जवळपास आज तीन महिने झालेले आहेत आम्हाला फार फार आनंद होत आहे कारण हे जे यश आहे हे पूर्ण स्टाफचं आहे माझ्या एकट्याचं नाही मॅडमचं नाही डिलिव्हरी करणारे आपल्या ज्या वैशाली मॅडम आहेत त्यांचं नाही तर पूर्ण स्टाफ आमचे जे, जे आ, बाकी कर्मचारी आहेत त्यांचं सर्वांचं आहे बाळाच्या वडिलांना मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की असे बाळ फार कमी वेळा जन्माला येतात पण जरी आले तरी ते फार कमी वेळा सक्सेस होतात म्हणजे असे सक्सेसफुली डिस्चार्ज होतात पहिल्या दिवसापासून त्यांना माझं हे सांगणं होतं की हे फक्त आपले प्रयत्न राहतील खरं तर त्या प्रयत्नांना आपण पूर्ण काय म्हणणार त्याला आपण आता त्या त्या प्रयत्न पूर्ण करण्यासाठी आपण पूर्ण यशस्वी झालेलो आहोत आज जवळपास तीन महिने पूर्ण कालावधी झालेला आहे तर आम्हाला फार आनंद होत आहे बाळाच्या वडिलांना मी अभिनंदन करतो ठीक आहे तसेच पूर्ण सहकार्य करणारे आमचे जे मॅडम आहेत पूर्ण नर्सिंग स्टाफ हॉस्पिटल कर्मचारी आमचे जे फ्लोर मॅनेजर आहेत ते मामा मावशी सगळे इथून तिथून सर्वांचं मी धन्यवाद देतो त्यामध्ये दे सर्वांचं फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि बाळाला न्युरॉलॉजीकली म्हणजे विथ इंटॅक्ट जे महत्वाचं असतं तसं आपण आज डिस्चार्ज करत आहोत श्री स्वामी समर्थ आमच्या डिलिव्हरीचे हो आम दो हो त्याच्यानंतर दोन आम्ही सोनोग्राफी केली त्याच्यानंतर दोन बाळ सांगितले त्याच्यानंतर सातव्या महिन्यामध्ये आम्हाला सांगितलं पगार बांधला पाणी कमी आहे डिलिव्हरी सिजिअर करावं लागेल तर आम्ही ते पुढे सायदीप हॉस्पिटलला आलो तिथं आम्ही परत सोनोग्राफी केली त्याच्यामध्ये म्हणजे करावंच लागेल ते त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला त्याच्यानंतर मॅडम असतील भरपूर दिला त्याच्यानंतर सिजर झालं त्याच्यानंतर शेख मॅडम असतील बाळांचे डॉक्टर त्याने आम्हाला भरपूर साथ दिला त्यांची स्टीम असेल सिस्टर वगैरे हो एकदम प्रतिसाद चांगला दिलेला आहे स्वामीच्या कृपेने साहिपच्या कृपेने आमचे दोन्ही बाळ सुखरूप आहेत बिरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर